त्याचबरोबर आपण युनिव्हर्सला सांगतो, मॅनिफेस्टेशन करतो, ॲफर्मेशन देतो की माझा पगार एक लाख आहे, माझा पगार दोन लाख आहे, माझ्याकडे गाडी आहे. या गोष्टी लवकरात लवकर सत्यात उतरवायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला आपलं कंठचक्र हे ॲक्टिव्ह करणं फार गरजेचं आहे. नमस्कार. बऱ्याच वेळेला आपण असं पाहतो की आपण संकल्प खूप जास्त करतो, आपण ॲफर्मेशन देतो, आपण मॅनिफेस्टेशन करतो किंवा आपण आरशामध्ये पाहून ती गोष्ट खूप वेळा बोलतो, पण ते मॅनिफेस्टेशन पूर्ण होण्यासाठी थोडा वेळ लागतो. याचं कारण काय आहे? तर याचं कारण आहे की आपण जे शब्द वापरतो त्या शब्दांमध्ये अजूनपर्यंत वजन आलेलं नाही आणि शब्दांना वजन आणायचं असेल तर त्यासाठी आपलं कंठचक्र हे खूप डेव्हलप असणं गरजेचं आहे. आपण सप्तचक्रांचा अभ्यास करतो आहे आणि सप्तचक्रांमध्ये आज आपण पाहतो आहे हृदयचक्रानंतर कंठचक्र. तर कंठातून आपण जे काही बोलतो ते व्यक्त करण्याची, व्यक्त होण्याची, आवाज येण्याची क्षमता ही आपल्या कंठामध्ये आहे, कंठचक्रामध्ये आहे. त्याचबरोबर इथे थायरॉईडची ग्रंथी असते. थायरॉईडची ग्रंथी काय करते, आपण जो श्वास घेतो तो शेवटच्या पेशीपर्यंत पोहोचवण्याचं काम थायरॉईडची ग्रंथी करत असते. फुलपाखराचा आकाराची साधारण ग्रंथी असते की त्याच्या माध्यमातून आपण जो श्वास घेतो तो संपूर्ण शरीराला व्यवस्थितपणे मिळतो. त्याचबरोबर ज्या व्यक्तींचं सतत बोलण्याचं काम आहे, ज्यांना सतत घसा दुखतो किंवा घसा बसतो, अशा व्यक्तीने देखील कंठचक्राचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. कंठचक्र याला विशुद्ध चक्र असं म्हणतात. म्हणजे आपले विचार, आपलं बोलणं हे विशुद्ध करणं, अजून शुद्ध करणं. आपली वाणी जितकी शुद्ध आहे, आपले विचार जितके शुद्ध आहेत, तेवढं आपलं व्यक्तिमत्व अजून खुलत जातं. यासाठी कंठचक्र देखील आपल्या शरीरामध्ये फार जास्त महत्त्वाचं आहे. बऱ्याच व्यक्तींना स्टेजवर बोलण्याची भीती वाटते, तर ती भीती देखील दूर होते कंठचक्रामुळे. आपण जे बोलतो ते बिनधास्तपणे आपल्याला बोलता आलं पाहिजे, ते शब्द त्या त्या वेळेला सुचले पाहिजे आणि ऑडियन्स समोर असल्यानंतर आपल्याला भीती वाटता कामा नये. यासाठी आपली वाचा, आपला आवाज, आपल्याकडे शब्द भांडार पाहिजे आणि त्याचबरोबर आपल्यामध्ये आत्मविश्वास पाहिजे. त्याचबरोबर आपण मगाशी ज्याप्रमाणे म्हणालो की आपण युनिव्हर्सला सांगतो, देवाला सांगतो की गोष्ट माझी पूर्ण झालेली आहे किंवा पूर्ण होऊ दे, आपण ॲफर्मेशन देतो, आपण संकल्प करतो किंवा आपण ठरवतो की मी ही गोष्ट एवढ्या दिवसात पूर्ण करणार आहे, पण ती पूर्ण होत नाही कारण आपलं विशुद्ध चक्र हे शुद्ध नाही आहे किंवा ॲक्टिव्ह नाही आहे. त्यासाठी घड्याळाच्या काट्याप्रमाणे फिरता आहे असं इमॅजिन करायचं, डोळे बंद करायचे आणि कंठचक्राचा मंत्र आहे हम, तो मंत्र म्हणायचा आहे. हं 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 हं.
जेवढा शक्य आहे तेवढ्या वेळा तुम्ही मंत्र म्हणा. मोजू नका, अकरा वेळा एकवीस वेळा असं नका मोजू. जितकं वेळ म्हणू शकता तेवढा वेळ मंत्र म्हणा. तुम्हाला जाणवेल की आपल्या कंठचक्र जे आहे याच्यामध्ये एक वेगळी ऊर्जा संचारते आहे. सतत आपल्या कंठातून रस स्त्रवतो आहे आणि आपल्याला आपलं बोलणं जे आहे ते अजून प्रभावी होत चाललेलं आहे. आपण समोरच्या व्यक्तीला ज्या काही गोष्टी सांगतो त्या त्याला पटतात, अर्थात त्या चांगल्या असणं गरजेचं आहे. चांगलंच आपण ज्यावेळेस सांगतो त्यावेळेला ते त्याला पटतात आणि आपल्या आवाजाला, आपल्या बोलण्याला, आपल्या शब्दाला एक वजन प्राप्त झालेलं आहे. यासाठी आपण कंठचक्राचा अभ्यास करणं गरजेचं आहे. आपल्या चॅनेलवरती कंठचक्राबद्दल विशेष परिपूर्ण माहिती दिलेली आहे, तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकता. त्याचबरोबर आपण युनिव्हर्सला सांगतो, मॅनिफेस्टेशन करतो, ॲफर्मेशन देतो की माझा पगार एक लाख आहे, माझा पगार दोन लाख आहे, माझ्याकडे गाडी आहे. या गोष्टी लवकरात लवकर सत्यात उतरवायच्या असतील तर त्यासाठी आपल्याला आपलं कंठचक्र हे ॲक्टिव्ह करणं फार गरजेचं आहे. त्याच्या माध्यमातून आपण जे काही सांगू त्या गोष्टी पूर्ण होणार आहेत. जगण्यासाठी लक्झरियस गोष्टी पाहिजे, जगण्यासाठी पैसा पाहिजे आणि पैसा खरंच महत्त्वाचा आहे. Larger than Life नावाचा कार्यक्रम वीस आणि एकवीस सप्टेंबरला आपण करतो आहे. याच्यामध्ये पैसा कमवण्यासाठी कशा प्रकारे फ्रिक्वेन्सी मॅच झाली पाहिजे आपल्या शरीराची याचा विचार आपण करणार आहोत. मनी मेडिटेशन आपण करणार आहोत आणि त्याचबरोबर आपण आपलं जीवन कशा प्रकारे अजून भव्य दिव्य पाहता येईल, करता येईल, जगता येईल, कसे संकल्प आपल्याला पूर्ण करता येतील या सगळ्यांचा विचार आपण ह्या दोन दिवसाच्या कार्यक्रमामध्ये करणार आहोत. बॅच जवळपास फुल झालेली आहे, थोड्याच जागा शिल्लक आहे. तर जगण्यासाठी आपल्याला काय हवं आहे? आत्मविश्वास, पैसा, संकल्प, आपलं व्यक्तिमत्व विकास आणि त्याचबरोबर आपल्या आवाजामध्ये आणि आपल्या शब्दामध्ये वजन, या सगळ्या गोष्टींचा विचार आपण करणार आहोत. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे आपला प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सगळ्यात अगोदर पाहता येईल. आणि तुमच्यापैकी अनेकांना असं वाटत असेल की मी स्टेजवर बोलावं, मी जे बोलतो आहे त्याचा प्रभाव पडावा, मी चांगलं काउन्सिलिंग करावं, कन्सल्टिंग करावं, तर त्यासाठी आपलं विशुद्ध चक्र कंठचक्र नक्की डेव्हलप करा. धन्यवाद.